नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता जे तर तुम्हाला दिसत असेल इकडं आभाळ पहा, थोडं लाल झा लालसर झालेलं आहे. आज जे तर नेमकंच पाऊस पडलेला आहे आमच्या इथे. तर चला तुम्हाला आमचा जो तर आता आंबा उद्या काढायचा आहे, तर पण मग आता तुम्हाला दाखवतो आंबे कसे आलेले आहेत त्याला. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आंबा. तर हे असं आमचं आंब्याचं झाड आहे आणि याला जे तर इथं असे आंबे लागलेले आहेत, हे पण तुम्हाला झूम करून दाखवतो. एक आंबा जवळपास अडीचशे ग्रामचा भरतो तो. एवढे मोठाले आंबे आहे. इकडे वरता एक आहे आणि इकडे एक आहे. आणि तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो, थांबा एकदा.
यो माझा आंबा आहे.
होय यार बापरे, हे आवाज कुठून येऊ राहिला?
यो माझा आंबा आहे.
अरे बाप, कुठून कुठून हे इकडं? अरे हे, हे कुठून आलं? हे कोणी हे? अरे हाडळ आहे. अरे बापरे, पळा पटकन. ए सोड त्याला, चल सोड, चल सोड. तू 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 कुठून आली? हा, तू कुठून आली?
मी कुटुंबी.
तू कुठून बिन, पण मग तू आ, आली कुठून?
मी तुझ्या पाठीमाग होते.
अ- अरे चपली सोड ना, चप्पलला काय घेऊन बसला? ती हाडळ मारून टाकन ना आपल्याला.
मी तुझ्या पाठीमाग होते.
हो अरे बाप, पण पण तू का तू कोण म्हणली ह्यो माझा आंबा आहे म्हणून?
तो मी उगवला.
अ, ते तू उगवला, पण ते तर पण ते आम्ही कलम लावली होती, तू कुठून उगवली तिथं?
एक दुसरं एक झाड आणलं होतं, तिथंच लावलं होतं समोर.
अरे बाप, जाऊ दे बाई, आम्ही तो काही आंबे घेत नाही. जाऊ दे जाऊ दे, चाल भाऊ पळ इथून.